नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
घरची परिस्थितीमुळे पाचवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या वडिलांनी छोट्या गॅरेज व्यवसायावर सहा माणसांचं कुटुंब चालवत दोन मुलींना शिक्षण दिलं आणि त्यामुळे सोलापूरच्या गवळी वस्तीसारख्या झोपडपट्टीत पत्र्याच्या घरात अभ्यास करून दोन सख्या भगिनींनी एम पी एस सी परीक्षेत यश मिळवले. संजीवनी आणि सरोजिनी भोजने अशी एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलेल्या दोन सख्या बहिणींची नावे आहेत. तर गरीब परिस्थितीतून मुलींना शिक्षण देणारे ज्योतिराम आणि रेश्मा भोजने अशी आईवडिलांची नावे आहेत. ज्योतिराम भोजने यांनी पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेलं असून गॅरेज चालक अशी वडिलांची ओळख आहे. घरची गरीब परिस्थिती असताना देखील वडिलांनी शिक्षण शिकवल्यामुळे हे यश मिळाले असल्याच्या भावना संजीवनी आणि सरोजिनी यांनी व्यक्त केल्या. घरची परिस्थिती हलाखीची असतानाही दोन्ही बहिणींनी बी कॉमपर्यंत शिक्षण पूर्ण केले. दोन हजार अठरापासून दोन्ही बहिणींनी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. दररोज किमान सहा ते सात तास सोलापुरात अभ्यास करून त्यांनी या परीक्षेत यश मिळवले. काल महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचा निकाल हाती आल्यानंतर त्यांनाही आनंदाची बातमी समजली. यामध्ये संजीवनी भोजने यांना मंत्रालयात महसूल सहाय्यक तर सरोजिनी भोजने यांना करसहाय्यक पोस्टिंग मिळाली. त्यामुळे सध्या भोजने कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून या दोन्ही बहिणींनी मिळवलेल्या या यशाचं सोलापूरमध्ये सगळीकडे कौतुक होत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
तुझं नाव सांग. हां सर, विचारा.
अ, ताई, अ, तुझं नाव काय आणि एम पी एस सीची तुला कोणती पोस्ट मिळाली?
माझं नाव सरोजिनी ज्योतिराम भोजने. अ, माझं दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे. एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक.
अच्छा, घरची परिस्थिती कशी आहे तुझी नेमकी?
अ, घरची परिस्थिती तर इकॉनॉमिकली ठीकठाकच आहे, एवढी काही व्यवस्थित नाही आहे, कारण पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे.
हम्म.
तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, अ, तो जॉब करायचा, त्यांच्या सगळं त्या त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे.
साधारणतः घरचं मासिक उत्पन्न किती असायचं?
अम, घरचं मासिक उत्पन्न अ, वार्षिक हे माझं सॉरी मासि मासिक उत्पन्न दहा ते बारा हजारच्या रेंजमध्ये आहे.
दहा ते बारा हजाराच्या रेंजमध्ये सहा जणांचं कुटुंब चालवून तुम्ही नेमका हा प्रवास कसा केला?
हां, तेच तरी म्हणून अ, म्हणजे घर मासिक उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही काही बाहेरच्या असं पुणे वगैरे पुणे वगैरे अशा सध्या सारख्या सिटीमध्ये जास्त दिवस राहून काय स्टडी नाही केला. आम्ही त्यासाठीच घरी इथं सोलापूरमध्ये लायब्ररी जॉईन केली आणि तिथं लायब्ररीमध्ये आम्ही स्टडी करायचो.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं एज्युकेशन बी कॉम झालं आहे.
काय मेसेज देतो स्टुडंटला किंवा मुलांना?
येणाऱ्या स्टुडंटला काय सांगाल तुम्ही की एम पी एस सी म्हणजे मोठमोठे कोचिंग क्लासेस लावलं तरच यशस्वी होतंय, असं काय आहे का?
जे एम पी एस
असं काहीच नाही आहे आणि असं पण नाही की आपलं ब बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आईवडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे, असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो, क्लिअर करू शकतो, भेटू शकतो.
हो. तुमचं पूर्ण नाव काय? तुमच्या दोन मुलींनी जे आहे ते एम पी एस सी परीक्षेत यश उत्पन्न केलेलं आहे, काय भावना आहेत तुमच्या?
माझं पूर्ण नाव ज्योतिराम भिकाजी भोजने. माझ्या मुलींना जे शिक्षण शिकवलं, त्यांनी जे आज एक पोस्ट घेतली आहे, ते माझी इच्छा जे पूर्ण केली त्यांनी आज पूर्ण केली इच्छा.
हं, हं. इच्छा पूर्ण केली.
माझ्या मनात जे होतं की बाबा मुलींना मी शिकवायचं आणि पोस्ट त्यांनी घ्यायची, ते आज पूर्ण केली.
हं, हं. तुमच्या मुलींना पाहुण्या रवळ्यातून काय दबाव येत नव्हता का? मुलींचं वय वाढत चाललंय, त्यांचे लग्न लावून द्या.
बोलत होते ना पुष्कळ जण, पुष्कळ जण बोलत होते मला, अरे किती दिवस ठेवतो मुली, एज व्हायला लागलं आहे ना, नोकरी नाही नाही लागल्यानंतर काय करणार, पुन्हा कुठं शोधणार, भरपूर जण म्हणत होते.
हं, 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 हं,
पण तो विचार मी मनावर घेतला नाही आहे.
हं,
मी एक माझा ध्येय होता शिकवायचं आणि नोकरी लावायची, ते माझी इच्छा काल पूर्ण झाली.
हं.
काय काम करता तुम्ही?
मोटरसायकल मेकॅनिक आहे.
गॅरेज मेकॅनिक.
हां. खर्च भागायचा वर्षभर म- महिनाभराचं तुमचं
साधारणतः
हां, करायचं, ॲडजस्ट करायचं.
उत्पन्न?
करायचं, ॲडजस्ट करायचं.
ॲडजस्ट केल्याशिवाय तर होणारच नाही आहे.
हां हां.
नाही आहे म्हणून बसलं तर होणारच नाही काय.
आज एक गॅरेज मेकॅनिकच्या मुली ज्या आहेत ती एम पी एस सीच्या परीक्षेत पास झालेल्या आहेत, आनंद आहे?
हो, आनंद आहे, पुष्कळ आनंद आहे.
पुष्कळ आनंद आहे, पुष्कळ, सांगूही शकत नाही किती आनंद आहे आज माझ्या मनात तो.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय?
हां, एक मिनिट, एक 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 मिनिट.
मला काय नाही, आनंद वाटतं की माझ्या मुली एवढ्या शिकल्या, मला आनंद वाटतंय.
मुलींनी नाव केलं का तुमचं?
हो, मुलीने नाव केलं.
हां,
मुलीने नाव केलं, हो, माझं नाव केलं मुलीने.
आनंद आहे.
हो, आनंद आहे.